ए इकडे झालं तुझं फिरून.
अहो मी काय फिरायला गेलती काय हो? आपलं मिक्सरचं भांडं बिघडलंय ते काकू जाणार गेलती वा. मग आपलं काम झाल्यावर त्यांचं त्यांचं माघारी परत गेले.
मग असू दे, ही धरी हिला ही सगळं पूर्ण गवत कापी सगळं. मला रातचा अंधारची फेर लागते, ते साप बीप असते तर भ्या वाटते तुला. काय घरात बसते तू, ही पूर्ण गावात कापल्याशिवाय घराला येऊ नको तू.
अहो पण आता दिवस मावळा सहा वाजले, त्या कवा काढायली मी?
तुला काम म्हणलं तू काहीतरी वारा सांगते, काहीतरी वारा सांगते. हे कोणी करायचं? मी गावात कापायचं का?
अहो मी सकाळ ना आंबून गेली, मला आज कणकण आली झाली व.
आईच्यात म्हणल्यावर कशी करते ग तिथं गायकूत येत नाही का? फोन आल्या आल्या पैतीच अर्धा एकर मका मोडली एकटीनं. हा तवा काय झालं नाही ग? तवा गायकूत आली नाही का?
अहो अर्धा एकर मका मोडली म्हणून सांगताय, एकटी बाईची पगार किती झाली बघा सांगा बरं. आणि तिनं वरेच बरं आपल्याला दिलेलं त्याचं काय माप काढता का नाही?
काय दिलं वरीच भर?
आता देशी मका मोडली म्हणून सांगताय अर्धा एकर, मग ती एक ठिक मग आणून दिलं भावानं, इथं आणून त्याचं पेट्रोलचं हे काय बघता का ना ग? पुन्हा मध्ये दोन पाहिल्या हरभरं दिलं लेकरांना, लगे पैसे मागितले, लगे लगे पैसे दिले दहा हजार काढून त्यानं. त्याचा काय हिशोब लगे धरत नाही हा ना तुम्ही?
मी तुला आण म्हणतोय का?
आण म्हणत नाही मग काय आहे तुमच्यापाशी?
हा तू कसं काय, तुला काय कमी पडलं? तुला काय कमी पडलं तुला?
काय कमी पडले म्हणजे?
तू कधी सुद्धा त्यांच्याकडून काय आणत जाऊ नको. इथं मला मोठेपणा त्यांचं सांगू नको तू.
वर्षभर पुरवते तेव्हा तुम्हाला चालतंय, आणि लगेच अर्धा एकर मका मोडले गेले की लागला कालवा करायला उपाशी.
पण तू उपाशी आहे काय? हा का मी उपाशी आहे का? तुला आण म्हणतोय का? आणते तू कौतुक सांगते का त्यांचं मोठं? पुन्हा आणायची बी नाही, नसलं सांगायची बी नाही.
मग तुम्ही म्हणला म्हणून मी सांगते हो, लगे आईच्या तर अर्धा एकर मका मोडली.
मग तू तू म्हणते ना माझं गायकूत आली आणि हे झालं, कुठं काय तुला घरचं काम बी नाही का तेवढं?
मग उद्या काढते म्हणते की जरा उद्या दिवस मावळा
तिथं तिथं तेवढं म्हणजे तुला कसाच जण करायचं राग येतो लगेच ग. हा
मग ते मला उद्या काढते म्हणले, नाही म्हणले का तुम्हाला मी काढत?
आज काय बिघडलं? अजून टायमिंग आहे का अजून?
मग थांबा मी खुरपं घेऊन येते, लगेच काढू दोघं.
मी नाही काय करत, मी तिथे काम रोज केलं, सकाळपासून काम केलं, मी अजिबात काय करत नाही. एकटीनेच तुला कापावं लागल. हा आता काढ की, आता बिघडतंय, उद्या दुसरं काम नाही काय?
बरं उद्या काढते राहिलेलं. अहो आता सहा वाजले ते स्वयंपाक करायचा, लेकर शाळेवर.
वाजू दे इथं खाली बस, इथं धरती काप सगळं फरा फरा फरा, एक तास सुद्धा लागत नाही कापायला.
अहो लेकर येते आता शाळेवर व त्यांना स्वयंपाक करायचा आहे.
येऊ दे का तुला काय तुझ्या भोवतीने फिरते बारकी ती काय ती काय?
स्व स्वयंपाक संपलाय व त्यांना स्वयंपाक करायचा आहे.
मग थांबतील की ते अजून मस्त आहे. मग आता किती वाजले? सहा वाजले त्या थांबतील जरा घडीभर.
अहो एक टाइम घेऊन जाते ते डबा व त्यांना, मग आल्यावर जेवायला.
काय होत नाही ते संध्याकाळी आपण आठ साडेआठला जेवतोय, काय होत नाही. ही काप पहिलं कापल्याशिवाय तुला हलू देणार नाहीत ना. तुझं लय झालं कौतुक, जरा काय झालं की मला काय ऐकूत आले, मला काय ऐकत. आणि तिथं म्हणजे तेवढी कशी पडते का लगेच? हा सांगतेच मोठ
तुम्हाला माझ्या माहेरचं म्हणलं की सारखं खुपतं मनात, सारखं काय ना काय काय ना काय करता, भांडण काढता माझ्या माहेरचं म्हणलं की.
होय की? हा
तुमचं काम केलं तर गोड असतो तुम्ही.
पळतेच की तेवढी सारखी कशी. आणि कौतुक सांगते की माझ्या आईने हे दिलं. अगं तू आणूच नको ग, काय सुद्धा नको, मला काय गरज नाही त्याची आणायची. मोठेपणा सांगते की कुठं पाहिलीवर दिलं ना हरभर दिलं, कशाला आणतेस मग मोठेपणा करतेस? हा इथं काय कमी पडत आहे तुला?
तुम्हाला माझ्या माहेरचं म्हणलं की लगेच काय ना काय सारखं हीच होतं पोटात दुखल्यावर.
मग तशी करतेच ग तू तिथं म्हणल्यावर करते, फरा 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 वर पडते, गेले गेले माणूस तर कडल ती. आणि तिथं कुठल्या बायाला तू ऐकते मला सांग, सगळ्यात पुढे असते सगळ्यात. हिथं केलं काय होतंय ग, घरचं आहे की ग?
करत नाही काय हो? किती खोटं तर बोलता, करत नाही इथं घरी.
हा हा लगेच तुला बोलस तर लगेच रडू आहे बघ, लगेच रडू. हा
तसं बोलताय तर मनात लागायचे मी.
काय म्हणायला लागायचं बोलू तू? काय केलं सकाळपासून? स्वयंपाक, धुणं, भांडी हे तुमचंच काम आहे ग. हा
मग आमच्या मग तुमचं तुम्ही मी मग काय होतंय, मोहर आल्यावर काढल्यावर जरा बिघडतंय काय जर?
पण मी सकाळपासून बसलोय, फवारून आलो तिथं, अरे एवढा मोठा केलं तिथं, तो काय केलं तुला? वड म्हणले गेली की पळून लगेच, मला येत नाही येत नाही. हा एवढी लय नाजूक आहे काय ग? एवढं बोलस तर तिथं गेलं असतं. कौतुक तुझं सांगावं आणि म्हणते अजून मला असं बोलतोय आणि खूप ते हे करते ना आई बापन, मग कशाला करावं कौतुक? मग सांगते अजून रडतेच अजून कौतुक, ते तर सांगत ते अजून मला असं म्हणला मला तसं म्हणला. अगं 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 हा वा ग वा, आणायचं नाही पुन्हा काय देत ना, जायचं बी नाही. काय सांगतोय मी?
नाही जात बाई आता बस का.
हा
पण बोल ना उगा आमच्या आईला काही.
फरा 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 वर पडत असतं तिथं, कशी पळते सगळ्या पुढं, सगळे म्हणते हा लय कामाचे गो लेक, लय कामाचे, हिथं लय काम करते म्हण. तिथं कसा उत्साह येतोय, तिथे येऊ दे जरा उत्साह. हा वाकून वाकून खुरी फार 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 गेली पाहिजे. इथं बी सांगे म्हणली पाहिजे लय कामाची बायको तुमची व म्हणले पाहिजे लोकांनी का. बेलकंते काय खाल्लं नाही का सकाळपासून?